दीड दिवसांच्या नागपूजेची अनोखी प्रथा. सावंतवाडी तालुक्यातील मळगावातील अनोखा सण. दीड, पाच, सात आणि नऊ, अकरा दिवसांचा गणपती आपल्याला माहीत आहे. मात्र सावंतवाडी तालुक्यातील मळगाव येथील गोसावी घराण्यात चक्क दीड दिवस नागोबाची विधिवत पूजन करून नागपंचमी साजरी करण्याची अनोखी परंपरा आजही सुरू आहे. मळगाव रस्तावाडी येथील गोसावी घराण्यात दीडशेहून अधिक वर्ष ही दीड दिवसांची नागपंचमी साजरी होते आहे. विशेष म्हणजे दीड दिवसांचा हा नागोबा चक्क पाच फण्यांचा असतो. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणून नागपंचमी सणाला विशेष अशी ओळख आहे. पारंपरिक सण उत्सवातील धार्मिकता जोपासणारा आणि प्राणीमात्रांविषयी प्रेम भावना, निसर्ग संवर्धन आणि सामाजिक एकोपा निर्माण करणारा सण म्हणून नागपंचमी या सणाकडे पाहिले जाते. शेतकऱ्यांचा मित्र समजल्या जाणाऱ्या नागाची विधिवत पूजा करून नागपंचमी साजरी केली जाते आणि विशेषतः कोकणात नागपंचमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. मातीच्या नागप्रतिमेचे पूजन करून तिला लाह्या आणि दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. सकाळी मूर्ती आणून सायंकाळी पाचच्या सुमारास अळवाच्या पानावर विसर्जन केलं जातं. मात्र मळगाव दस्तावाडी येथील गोसावी घराण्यात चक्क दीड दिवस नागोबाची पाच फणांची प्रतिमा पूजन करून नागपंचमी साजरी करण्याची प्रथा आजही सुरू आहे.
हे आता आम्ही दीडशे वर्षापासून, वडिलांपासून, पूर्वजांपासून आम्ही चालत आलेली आहे दीडशे वर्षापूर्वी परंपरा. म्हणजे त्यावेळी कसं आम्ही भाडोत्री राहून तिकडे तिकडे बरं, आता हे नवीन ही वास्तू बांधली, आम्ही एकत्र येऊन हे करतो. त्यावेळी पण एकत्र येऊन करतो. पण काय होतं त्यावेळी कसं वारुळाची माती आणून आम्ही असं व मूर्ती तयार करायचो आणि ती पूजेक लावायची. जसजशी प प्र होत गेली, प सुधारणा होत गेली, तशी तशी मग ती मूर्ती बनवणं, आणणं, कलर करणं, कलर करून आणून पू पूजवणं, तशी आम्ही पूजा करत दिलो. त्याप्रमाणे त्याच्या त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत व वौसो पुजवणं, फुगडी घालणं, असे सगळे कुटुंबात एकत्र येऊन वौसो बिवसो पुजवून फुगडी घालणं अशी परंपरा चा चालवतो. आणि आता काय करतो, वारुळाची माती आणणं आणि करणं शक्य नसल्यामुळे त्याच्यामुळे आम्ही एका ठिकाणी तो दरवर्षीप्रमाणे पूजे बनवण्यासाठी देतो नागोबा. त्याच्यामुळे ते काय करतात, नाग नागो दरवर्षाप्रमाणे आमचं बनवतात आणि नाग नागोबा आम्ही पूजेक लावल्यानंतर वारुळाची पूजा करतो. विधीप्रमाणे पूर्व पहिल्या पूर्वजाप्रमाणे केल्याप्रमाणे विधी पूजा करून त्याची माती वगैरे आणून ते पेढीत ठेवतो. मग त्यामुळे त्या नागाक त्या माती त्या सत्व येईल त्याच्यामुळे अशी आम्ही परंपरा चालवतो.
Bureau report, S B N Marathi, Sawantwadi.